श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग तसेच margashishguruvar. गुरुपुष्यामृत योगावर जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. उद्याचा योग खूप दुर्मिळ योग आहे आणि अत्यंत महत्त्वाचा सोन्यासारखा हा दुर्मिळ योग आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणूनही ओळखले जाते. गुरुवारी भगवान विष्णूंबरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा मानले जाते. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्रांचा उल्लेख आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणूनही ओळखले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत. म्हणूनच शनिदेव आणि बृहस्पतीदेव या दोघांचा गुरुपुष्य योगावर प्रभाव आहे आणि त्या दोघांमध्ये सामंजस्यही आहे. शुभयोगाच्या दरम्यान या दोघांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुपुष्यामृतचा योग शुभ आणि सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी आपण देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जर काही उपाय आणि सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा. या नक्षत्रात 3 तारका दिसतात जे बाणाप्रमाणे दिसून येतात. या बाणाचं वरचं टोक म्हणजे वरचा तारा पुष्यक्रांतीवर पडतो. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजे मंगळदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदैवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद देखील प्राप्त होत असतात. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी अत्यंत उत्तम आहे. व्यक्तीच्या यश प्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते, त्याच्या बढतीमुळे त्याचे जीवन सुरळीत चालत असते. पण कधी कधी जीवनात दुर्भाग्य येते, अपयश येते. तर हे दुर्भाग्य दूर होण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये यश येण्यासाठी तसेच तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ती होण्यासाठी आपल्याला एक अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. तर ही सेवा आपण गुरुपुष्यामृत योगापासून करू शकता. तर ती सेवा म्हणजे फुलवातींची सेवा. ही सेवा आपल्याला 24 दिवस करायची आहे. पण अत्यंत अवघड आहे सेवा असे देखील काही नाही, अगदी सोपी सेवा आहे. आपल्याला यासाठी फुलवात लागणार आहे. आपल्याला पहिल्या दिवशी ही सेवा 1 ते 7च्या दरम्यान करायची आहे, म्हणजे रात्री 1 ते सकाळी 7च्या दरम्यान करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवसापासून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ही सेवा करू शकता. तर यासाठी आपल्याला दिवा घ्यायचा आहे. चांदीचे निरंजन असेल तर चांदीचे निरंजन तुम्ही घेऊ शकता, पण चांदीचे निरंजन प्रत्येकाकडेच उपलब्ध असेल असे नाही. मग तुम्ही कोणती पण निरंजन घेतली तरी पण चालेल. फक्त आपल्याला यामध्ये तूप घालायचे आहे, तर शुद्ध तूप आपण घ्यावे. मग म्हशीचे तूप असले, गाईचे तूप असले तरी पण चालेल. फक्त आपल्याला यामध्ये शुद्ध तूप टाकायचे आहे. तर आपण सर्वप्रथम पहिला दिवस आहे म्हणजेच उद्याचा दिवस गुरुपुष्यामृत योग.
या दिवशी आपल्याला पहिली फुलवात घ्यायची आहे आणि ती शुद्ध तुपामध्ये भिजत घालायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करण्या अगोदर आपण अगोदरही एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तसेच एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि आपल्याला काही मंत्रांचे पठण करायचे आहे. हे मंत्र जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये देखील मिळून जातील. आणि जर तुम्हाला हे मंत्र म्हणणे शक्य नाही झाले तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील हे मंत्र लावून देऊ शकता. मग तुम्ही त्या मंत्रांचे स्मरण देखील करू शकता. तर आपल्याला कोणते मंत्र म्हणायचे आहे? तर आपल्याला पहिल्यात सर्वप्रथम म्हणजे आपल्याला श्री सूक्तम एक वेळा म्हणायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. तसेच आपल्याला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा आपल्याला नरवाणव मंत्र म्हणायचा आहे. अगदी साधा आणि सोपा असा मंत्र आहे. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. आता ही मंत्रसेवा तुम्हाला खूप अवघड वाटत असेल, पण जेव्हा आपल्याला इच्छित फलप्राप्ती हवी असते तेव्हा सेवा करणे देखील महत्त्वाचे असते. आपण जेव्हा नुसते उपाय करून मग सेवा करत नाही ना, तेव्हा आपल्याला त्याचे फळ हे मिळत नाही. पण जेव्हा आपण सेवा करून मग उपाय करतो ना, तेव्हा आपल्याला इच्छित फळप्राप्ती ही नक्कीच होत असते. तर आपल्याला पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची आहे आणि या मंत्रांचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती लावायचे आहे आणि या सर्व मंत्रांचे पठण करायचे आहे. पण दुसऱ्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही ही सेवा करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ही सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती एकत्र लावायचे आहे. असे तुम्ही 12 दिवस करायचे आहे. 12व्या दिवशी आपल्याला 12 फुलवाती एकत्र करायचे आहे आणि ही ज्योत प्रज्वलित करायची आहे. जर तुम्हाला 12 फुलवाती एकत्र करून दिवा लावायला जमला नाही तर तुम्ही वेगवेगळी फुलवात देखील तयार करू शकता आणि 12 फुलवाती देखील लावू शकता. त्यानंतर जो 13वा दिवस येईल त्या 13व्या दिवशी देखील आपल्याला 12 फुलवाती लावायच्या आहे, कारण की ह्या फुलवाती आपल्याला अगोदर चढत्या क्रमाने लावायच्या आहे. त्यानंतर 13व्या दिवसापासून आपल्याला परत ह्या फुलवाती उतरत्या क्रमाने लावायच्या आहे. त्यानंतर 13व्या दिवशी आपण 12 फुलवाती लावायच्या आहे. परत 12व्या दिवशी आपण 11 फुलवाती लावायच्या आहे. अशा उतरत्या क्रमाने आपल्याला आता फुलवाती लावत जायचे आहे. ही 24 दिवसाची सेवा आहे, पण अत्यंत प्रभावी सेवा आहे. चढत्या आणि उतरत्या क्रमाने आपल्याला फुलवाती लावत जायचे आहे. त्यामुळे तुम्ही फुलवाती घरी आणून ठेवल्या तरी पण चालतील, कारण की आपल्याला या पूजेसाठी जास्त फुलवाती लागणार आहे आणि तसेच शुद्ध तूप देखील आपल्याला यासाठी लागणार आहे. आणि जर मध्येच मासिक धर्म आला तर काय करावे? मासिक धर्म जेव्हा येईल तेव्हा आपण मधील जे 4 दिवस आहे त्या दिवसामध्ये आपण या फुलवाती लावायच्या नाही. मग जेव्हा तुमचा मासिक धर्म संपेल तेव्हापासून परत तुम्ही फुलवाती लावू शकता. मग जर तिसऱ्या दिवशी तुमचा मासिक धर्म आला असेल तर तिसऱ्या दिवसापासून तुम्ही फुलवाती लावणे बंद केले असेल तर तुमचा मासिक धर्म संपल्यावरती तिसऱ्या दिवसापासूनच परत आपण फुलवाती लावायला सुरुवात करायची आहे. म्हणजे तुमची सेवा ही जास्त दिवसांची होईल, पण आपल्याला ही सेवा 24 दिवस पूर्ण करायची आहे. अगोदर तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे ती तुम्ही मागायची आहे. मग गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी म्हणजेच उद्या तुम्ही अगोदर संकल्प करून मग ही सेवा करू शकता किंवा तुम्ही संकल्प न करता ही सेवा केली तरी पण चालेल. तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे ती अगोदर मागायची आहे. किंवा मुलांच्या काही अडचणी असतील, मुले अभ्यास करत नसतील किंवा मुले अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, पतीची पाहिजे तशी प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई असेल, पैसा हा येत नसेल किंवा पैसा आला तर तो स्थिर राहत नसेल, कुठेतरी वायफळ हा खर्च होऊन जात असेल किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला हा मिळत नाही, या सर्व गोष्टींसाठी तुम्ही या फुलवाती जरूर लावाव्या. तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे ती आपण अगोदर मागावी आणि मग तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तर उद्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवसापासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगला जर जमले नाही तर पुढचा जो गुरुपुष्यामृत योग येईल 2024 मध्ये तेव्हापासून देखील तुम्ही ही सेवा करू शकता. पण अत्यंत फलदायी अशी ही सेवा आहे. या सेवेमध्ये जर सुतक पडले आणि मध्ये मग 10 दिवसाचा किंवा 13 दिवसाचा गॅप हा होतो, मग अशा वेळेस तुम्ही ही सेवा करू नका. मग जेव्हा पण पुढचा गुरुपुष्यामृत योग येईल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता, पण मग सुतक पडल्यावरती ही सेवा बंद करा. तसेच उद्या गुरुपुष्यामृत योग आहे आणि margashishguruvar देखील आहे. अत्यंत महत्त्वाचा योग आहे. या दिवशी आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी एक दिवा आवर्जून लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होतील. तर आपल्याला हा दिवा तुळशी मातेसमोर लावायचा आहे सायंकाळी. तर प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे किंवा वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. जे पूर्ण तांदूळ असतील तेच तांदूळ आपल्याला यामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मातीचा किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. हा दिवा लावल्यानंतर दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये शुद्ध तूप हे टाकायचं आहे. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं तूप घेऊ शकता. त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे हळद टाकायला विसरायचं नाही. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तिथे बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि तुमच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे ते सर्व तुळशी मातेला सांगायचे आहे. बघा, लवकरात लवकर तुमच्या आयुष्यात येणारे तसेच तुमच्या मुलांच्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.